मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण एक एकत्रित ग्रुप फोटो घेऊयात. नितीन दादा, कृपया आपण.
खेळाडूच्या शेजारी.
मी सर्वांचे आभार मानतो.
कुस्ती लावण्यासाठी सुनील काका देशमुख, महाराष्ट्राचे कुस्तीगीर संघ जळगावचे, त्याचबरोबर सन्मान्य शरदजी कचरे आंतरराष्ट्रीय आणि छत्रपती संभाजीनगर पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष
अभिनंदन पहलवान.
मी पहिल्यांदा विनंती करतो आपला बॉक्स घेऊन जायचा बॉक्स.
मेघनाथजी पटके, उपाध्यक्ष गणेशजी दांगट पाटील, नवनाथजी घोले आणि उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आंतरराष्ट्रीय आणि शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त विलासभाऊ कचरे सर आणि कार्याध्यक्ष ज्यांनी महाराष्ट्राच्या कुस्तीला एका वेगळ्या उंचीवरती नेण्यासाठी तन मन धन लावून कार्य करणारे कार्याध्यक्ष संदीप बाप्पा भोंडवे, गणेशजी दांगट पाटील, बालाजी गव्हाणे, अशोक पवार, शौर्य केसरीचे मानकरी दोन्ही बालाजी गव्हाणे. वा, नितीन जगताप, नितीन जगताप, हा पांडुभाऊ खानेकर, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आपण या पांडुभाऊ खानेकर. सत्त्याण्णव किलो फायनल, कालीचरण सोलानकर सोलापूर रेड कशोम विरुद्ध बाळू बोडकी नाशिक जिल्हा. यानंतर महाराष्ट्र केसरी गादीवाट BRONZE पदकासाठी लढत वैभव माने परभणी रेड कशोम विरुद्ध सतपाल शिंदे मुंबई उपनगर ब्लू कशोम तयार. दुसरा महाराष्ट्र केसरी गादीवाटलं BRONZE पदकासाठी लढत राहुल सोळवाशी रेड कशोम विरुद्ध चेतन रेपाळे अहिल्यानगर ब्लू कशोम पैलवान तयार रहा.
बीड जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माननीय आमदार भीमरावजी धोंडे साहेब, महाराष्ट्र केसरी पहलवान सईदजी चाऊस बीड जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव आहेत. प्रेक्षणीय कुस्त्या एकीकडे सुरू असताना या मान्यवरांचे स्वागत आपण करतो आहोत. पहलवान संभाजी मिसाळ उपाध्यक्ष, पहलवान बाळासाहेबजी चेंदूरकर, पहलवान जमीरजी पठाण.
चालू कुस्तीनंतर माती आकडा क्रमांक दोन वरती ब्याण्णव किलो फायनल
मध्ये असलेल्या सर्वांना विनंती की त्यांनी मध्ये उभे असलेल्या सर्वांना विनंती की त्यांनी बाजूला व्हायचंय, बाकीच्यांना कुस्ती दिसत नाहीये.
विश्वचरण सोलनकर सोलापूर,
मध्ये उभे कृपया व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं.
श्रीनाथ गोरे सोलापूर शहर ब निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. ब्याण्णव किलो माती विभाग फायनल.
मी व्यासपीठावर जाण्याची विनंती करतो सर्वांना. मागे असलेल्यांना कुस्ती दिसत नाहीये.
स्कोअरबोर्ड पासून बाजूला व्हा.
दीक्षित साहेब बाजूला तिथून, हो बाजूला वा खाली तिकडं पोलीस प्रशासन हे खाली बाजूला काढा.
अतिशय अटीतटीची लढत चालू आहे. कालीचरण सोलापूर विरुद्ध बाळू बोडके नाशिक. गुणफलक तीन पाच.
स्कोर हॅलो.
चालू कुस्तीनंतर
पुन्हा एकदा ताबा मिळत बाळू बोडकेची गुणांची आघाडी. पाठोपाठ भारंदाज डाव लावण्याचा प्रयत्न, सरपंचाचा इशारा, कुस्ती खड्या स्थितीमध्ये.
डॉक्टर टीम माती आखाडा क्रमांक दोन वरती यायचं. डॉक्टर टीम
तीन सात कुस्तीचा गुणफलक लाल तीन निळा सात.
यानंतर
एक प्रेक्षणीय लढत सर.
यानंतर
सत्त्याण्णव किलो सुवर्ण पदकासाठीची एक तुल्यबळ लढत. कालीचरण सोनलकर विरुद्ध बाळू बोडके. पहिल्याच फेरीमध्ये तब्बल दहा गुणांची नोंद. लाल कॉस्ट्युम धारण केलेला कालीचरण तीन गुण, तर निळ्या कॉस्ट्युम मध्ये नाशिक जिल्ह्याचा बाळू बोडके आक्रमक होतोय, सात गुणांची आघाडी.
माती आखाडा आणि मॅट आखाडा दोन्ही आखाड्यावर चालू असलेल्या प्रेक्षणीय कुस्त्या. सत्त्याण्णव किलो वजन गटातील फायनलची कुस्ती. लाल कॉस्ट्युम धारण केलेले पैलवान कालीचरण सोलनकर तर निळा कॉस्ट्युम धारण केलेले पैलवान बाळू बोडके नाशिक.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक दोन वरती विश्वचरण सोलनकर सोलापूर जिल्हा लाल पट्टीमध्ये या. श्रीनाथ गोरे सोलापूर जिल्हा ब निळ्या पट्टीमध्ये या.
पुढची कुस्ती लावण्यासाठी
फायनल ब्याण्णव किलो माती विभाग.
पुढची कुस्ती लावण्यासाठी अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी सदस्य यांना विनंती आहे की आपण आखाड्याजवळ येऊन थांबायचंय पुढची कुस्ती लावण्यासाठी.
सर
आजच्या या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित असलेले हिंद केसरी पहलवान योगेश भाऊ दोडके सर, आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावर जायचंय.
बाबाजी लिमन, स्कोर सांगा. लिमन सर.
हॅलो भुजबळ सर, सगळे पदाधिकारी तिकडे निमंत्रित केलेले आहे. मधने सर.
चालू कुस्तीनंतर ब्याण्णव किलो माती विभाग फायनल लढत विश्वचरण सोलरकर सोलापूर जिल्हा लालपट्टीमध्ये, श्रीनाथ गोरे सोलापूर जिल्हा ब निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे.
ऐका, समोर आखाड्यामध्ये येऊन कोणी बसू नका, साईडला चला, साईडला.
बाबा नियमाने बांधलेली कुस्ती आहे पैलवान, ट्रॅकसूट परिधान करून कोचच्या बॅरिगेटमध्ये बसायचं आहे.
हा
दुसऱ्या फेरीला प्रारंभ होतोय. समान गुणफलक, लाल सात निळा सात.
पुढची कुस्ती लावण्यासाठी अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी व जिल्हा कार्यकारिणी सदस्य यांच्या हस्ते कुस्ती लावली जाईल. प्रेक्षकांनी खचाखच भरलेलं मैदान आणि अहिल्यानगर वासियांना ही संधी उपलब्ध करून दिली. अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष मान्य आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने. कैलास उडपीचे मालक यांच्याकडून महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील विजेत्या कुस्तीगीरास
सुवर्ण पदकासाठीची एक तुल्यबळ लढत, समान गुणफलक.
संपलेल्या कुस्तीमध्ये
आक्रमक होतोय बाळू बोडके,
अंगद बुलबुले पुणे तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला. ब्याण्णव किलो BRONZE पदकाचा मानकरी ठरलेला आहे.
प्रतिडाव करत कालीचरणना दोन गुणांची वसुली आणि कुस्तीचा गुणफलक लाल नऊ निळा सात.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती. मॅट आखाडा क्रमांक दोन वरती.
माती आकडा क्रमांक दोन वरती BRONZE पदकाचा मानकरी ठरला अंगद बुलबुले पुणे.
हॅलो,
यानंतर पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक दोन वरती अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे
प्रोटेक्शन एरियाच्या बाहेर एक गुण. Step out.
आजच्या.